मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news. Bhajap शिवसेनेच्या काळामध्ये तुम्ही आंदोलनामध्ये सहभागी झाला होतात कारसेवक म्हणून, तर तुमचा अनुभव सांगा.
रामजन्मभूमी आंदोलनामध्ये मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असताना प्रत्येक ह्याच्यामध्ये मी सहभागी होतो. म्हणजे ज्यावेळेस एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीला आळंदीला हिंदू संमेलन झालं तर त्या कालखंडामध्ये मी होतो. नंतर तळजाईच्या शिबिरामध्ये, तळजाईचं जे शिबिर झालं संघाचं, त्या शिबिरामध्ये मीही तीन दिवस उपस्थित होतो. नंतर शहाऐंशी सत्याच्या दरम्यान ज्यावेळेस गंगाजल पूजन म्हणून कार्यक्रम झाला, त्या गंगाजल पूजनाचा प्रखंड प्रमुख म्हणजे त्या आमच्या तालुक्याचा प्रमुख म्हणून मी होतो. नंतर शिलापूजन झालं, त्या शिलापूजनाच्या वेळेसही पूर्ण बोदवड मुक्ताईनगर विभाग जो होता त्या विभागाचा प्रमुख म्हणून मी आणि प्रल्हाद भाऊ हे दोघंही त्याचे प्रमुख होतो. त्यानंतरच्या कालखंडामध्ये या ठिकाणी ललितपूरसाठी आपल्या ज्याला कारसेवेसाठी जात असताना ललितपूरला आम्हाला अटक करण्यात आली, जेलमध्ये कर टाकण्यात आलं, त्या ठिकाणी कर मारहाणही करण्यात आली. त्याचे आमचे हे सहकारी पण माझ्याबरोबर होते, सावद्याचे बरेच कारसेवक माझ्याबरोबर होते. आणि त्या कालखंडामध्ये आम्ही का बरंचसं मारहाणी झाली, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, डोकेही फोडले, बारा बारा दहा दहा टाचेही पडले डोक्यांना, असे काही कार्यकर्ते होते. आणि त्यानंतरही ज्यावेळेस दुसरी कारसेवा झाली त्यावेळेसही गेलो आणि सावद्याच्या या सबजेलमध्ये मला ठेवलेलं होतं. इथे इथेही मला काही काळ त्यांनी सबजेलमध्ये डांबून ठेवलं होतं, तरी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. नंतरच्या कालखंडात सुटून गेलो होतो. आता त्यातले बरेचसे अनुभव आहेत. ते अनुभवाच्या नंतर आता असं लक्षात येत आहे की बरेचसे जण कारसेवेला न जाता येता कारसेवक म्हणून पुढे येत आहेत. पण मी भाजपमध्ये होतो, भाजपमधली माझी जी भूमिका होती त्या पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना त्याबरोबर हे मी स्वतःहून त्यामध्ये सहभागी झालेलो होतो.
सावदा येथून तुम्ही भाजप शिवसेनेचे पदाधिकारी असताना अयोध्या येथे कारसेवक म्हणून गेले होते, तर तिथे तुम्हाला काय अनुभव आला इथून जातानाच?
मान माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आम्ही जेव्हा बा भाजप शिवसेना युती होती तेव्हा सर्व डॉक्टरच्या नेतृत्वाखाली आम्ही सावद्याचे जे आठ दहा शिवसैनिक होतो हे कारसेवकाला गेलो होतो. तिथे आम्हाला खूप मारहाण झाली होती व जेलमध्ये टाकले होते. आम्हाला दोन दोन दिवस जेवणाला सुद्धा भेटत नव्हतं. आमच्याबरोबर खासदार साहेब सरोदे डॉक्टर राम कापसे आणि नाथाभाऊ आम्ही ललितपूरच्या जेलमध्ये होतो.
भोपालच्या खासदार. ललितपूरला आम्हाला झाशीवरून ललितपूरला नेण्यात आलं. झाशीला रेल्वेतून उतरण्यात आलं आणि ललितपूरला नेण्यात आलं. तिथं डांबण्यात आलं. तिथं डांबण्यात आलं. तिथं एक वसईचे खासदार राम कापसे आणि डॉक्टर गुणवंतराव सरोदे आणि एक भोपालचे खासदार असं आम्ही एका बॅरॅकमध्ये होतो. आणि दुसऱ्या बॅरॅकमध्ये
नाथाभाऊ
माजी आमदार
आमदार
आमदार एकनाथराव खडसे सुद्धा दुसऱ्या बॅरॅकमध्ये होते. त्यांना खूप मारहाण झाली, भरपूर मारहाण झाली होती त्यांनाही, आम्हालाही खूप मारहाण झाली होती. मग त्यांना आम्ही एकमेकांना तेलाने मिठाने गरम मीठ करून शेकायचो एकमेकांना. औषधी मिळत नव्हती. नंतर दोन दिवस तो उपाशी होतो, नंतर जेवणाची व्यवस्था सुरू झाली. अशा प्रकारे कारसेवा आमची आटोपली.
आता राम मंदिर होतं आहे, तर तुमच्या
पंधरा दिवसात
आता राम मंदिर होत आहे, त्यात आमचा सहभाग आहे, याच्याबद्दल आम्हाला आनंद होतो की बा
काय भावना?
आम्ही
आम्ही त्या कारसेवेला उपलब्ध होतो आणि त्याचा भरपूर आनंद आहे आम्हाला की आज ते अस्तित्वात येत आहे मंदिर बावीस जानेवारीला.
सावद्यातून तुमच्याबरोबर कोण कोण होते परिसरातून, असं आठवतं का तुम्हाला?
ते परिसरात कैलासवासी सतेज सिंग गणपत सिंग परदेशी होते, मिलिंद पाटील होतो, मी होतो, ते धांडे होते आमचे मित्र, ते अप्पा तेलीचा मुलगा होता, आपले चंद्र भोलाणे होते, काही रोजद्याचे होते, चिनावलचे होते.
चंद्रकांत भोलाणे होते, रोजद्याचे होते, चिनावलचे होते.
आपल्या आमच्याजवळ पुरा ग्रुपचा फोटो आहे प्रूफ म्हणून, तो तुम्ही म्हणसाल तेव्हा आम्ही तुम्हाला देऊ.
सावदा येथून तुम्ही भाजप शिवसेनेचे पद- पदाधिकारी असताना अयोध्या येथे क्रा- कारसेवक म्हणून गेले होते, तर तिथे तुम्हाला काय अनुभव आला इथून जातानाच?
मान माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आम्ही जेव्हा बा भाजप शिवसेना युती होती तेव्हा सर्व डॉक्टरच्या नेतृत्वाखाली आम्ही सावद्याचे जे आठ दहा शिवसैनिक होतो हे कारसेवकाला गेलो होतो.
इथून जा
तिथे आम्हाला खूप मारहाण झाली होती व जेलमध्ये टाकले होते. आम्हाला दोन दोन दिवस जेवणाला सुद्धा भेटत नव्हतं. आमच्याबरोबर खासदार साहेब सरोदे डॉक्टर राम कापसे आणि नाथाभाऊ आम्ही ललितपूरच्या जेलमध्ये होतो.
भोपालच्या खासदार.
ललितपूरला आम्हाला झाशीवरून ललितपूरला नेण्यात आलं. झाशीला रेल्वेतून उतरण्यात आलं आणि ललितपूरला नेण्यात आलं. तिथं डांबण्यात आलं. तिथं डांबण्यात आलं. तिथं एक वसईचे खासदार राम कापसे आणि डॉक्टर गुणवंतराव सरोदे आणि एक भोपालचे खासदार असं आम्ही एका बॅरॅकमध्ये होतो. आणि दुसऱ्या बॅरॅकमध्ये
ना
माझी आमदार
आमदार
आमदार एकनाथराव खडसे सुद्धा दुसऱ्या बॅरॅकमध्ये होते. त्यांना खूप मारहाण झाली, भरपूर मारहाण झाली होती त्यांनाही, आम्हालाही खूप मारहाण झाली होती. मग त्यांना आम्ही एकमेकांना तेलाने मिठाने गरम मीठ करून शेकायचो एकमेकांना. औषधी मिळत नव्हती. नंतर दोन दिवस तो उपाशी होतो, नंतर जेवणाची व्यवस्था सुरू झाली. अशा प्रकारे कारसेवा आमची आटोपली.
आता राम मंदिर होतं आहे, तर तुमच्या
पंधरा दिवसानं
आता राम मंदिर होतं आहे, त्यात आमचा सहभाग आहे, याच्याबद्दल आम्हाला आनंद होतो की बा
काय भावना?
आम्ही
आम्ही त्या कारसेवेला उपलब्ध होतो आणि त्याचा भरपूर आनंद आहे आम्हाला की आज ते अस्तित्वात येत आहे मंदिर बावीस जानेवारीला.
सौद्यातून तुमच्याबरोबर कोण कोण होते परिसरातून, असं आठवतं का तुम्हाला?
ते परिसरात कैलासवासी सतीश सिंग गणपत सिंग परदेशी होते, मिलिंद पाटील होतो, मी होतो, ते धांडे होते आमचे मित्र, ते अप्पा तिलीचा मुलगा होता, आपले चंद्र भोलाणे होते, काही रोजद्याचे होते, चिनावलचे होते.
चंद्रकांत भोलाणे होते, रोजोद्याचे होते, चिनावलचे होते.
आपल्या आमच्याजवळ पुरा ग्रुपचा फोटो आहे प्रूफ म्हणून, तो तुम्ही म्हणसाल तेव्हा आम्ही तुम्हाला देऊ.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.